अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव प्रतेश प्रकाश सकपाळ, मुक्काम शेडवई, तालुका मंडणगड,
तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी.
रत्नागिरी.
ओके. आता सर ही टोटल जनावरं तुमची किती आहे आता आपण बघितली तर?
आता टोटल माझ्याकडे सहा आहेत मोठी जनावरं आणि जी छोटी आहेत ती सात आठ आहेत.
सहा जनावर. सात आठ जनावर आहेत. ओके. आता दूध व्यवसाय तुम्ही किती दिवसापासून करताय?
दूध व्यवसाय झाला आम्हाला हा तिसरा वर्ष आहे.
तिसरं वर्ष करताय. ओके. पहिले पारंपरिक करत होते, आता समजा तुमच्याकडं एच एफ आहे, बरोबर ना?
हम्म.
तर अ, पहिल्यांदा तुम्ही जो व्यवसाय करत होते ना, आत्ता जो व्यवसाय करताय याच्यामध्ये तुम्ही काय बदल केले आणि तुम्हाला काय अनुभव आला आहे आता?
नाही, बदल विशेषतः म्हणजे आम्ही आमची पहिली जी होती ना ती गावठी जनावरं होती.
ओके. हां.
आता आम्ही ॲडिशनली मोठी जनावरं घेतली.
म्हणजे एच एफ एच एफ आपण म्हणतो ते.
एच एच एफ जर्सीमध्ये
एच एफ जर्सीमध्ये तुम्ही कन्वर्ट झालात.
कन्वर्ट झाली.
ओके. काय म्हणजे उद्देश काय एच एफमध्ये कन्वर्ट होण्याचा? किंवा मग तुमच्याकडं जर परिस्थिती बघितली की अ, कोकण भागामध्ये एच एफ चालत नाही किंवा जर्सी चालत नाही असा उद्देश असतो. म्हणजे
नाही नाही, असं विशेष कसं माहिती आहे काय, पहिला आमच्याकडे शेतकऱ्यांना प्लॅटफॉर्म नव्हता.
बरोबर.
आता प्लॅटफॉर्म म्हणजे आमच्याकडे आता वाशिष्ठी आली, आमच्याकडे शेतकऱ्यांना प्लॅटफॉर्म मिळाला, त्यामुळे लोकांनी वाढवलं, सुरुवात केली.
बरोबर. सुरुवात केली. ओके. म्हणजे एक एच एफ तुमच्याकडे होऊ राहू शकते असं एक म्हणजे तुमच्याकडे सर्वे होते.
होय. हा, म्हणजे पहिले लोकांचं कसं माहिती आहे, गैरसमज की याचे पापड सूट होत नाही.
हां.
आता माझ्याकडे मी बाहेर दाखवली तुम्हाला, ती प्युअर एच एफ आहे.
बरोबर.
आम्ही पण नगरवरून आणून आमच्याकडे सूट झाली ती.
नक्कीच. म्हणजे तुमच्या त्याला पोषण जर व्यवस्थित जर मिळालं तर शंभर टक्के ती.
हो, शंभर टक्के.
ओके. आता समजा अ, तुमच्याकडे जर तुमची परिस्थिती जर बघितली तर अ, जनावरांचं आता समजा दूधच मेन असतं, बरोबर आहे?
बरोबर.
की दूध व्यवसाय म्हणूनच शेती क- अ, याच्याकडे व्यवसायाकडे बघितलं जातं. तर तुमचं पहिलं दूध किती होतं आणि आता तुम्ही म्हणताय की दुधाची क्वांटिटी माझी वाढली आहे, तर अ, काय पहिलं दूध किती होतं, आता किती आहे?
पहिलं जे दूध होतं माझ्याकडे सगळ्या म्हणजे ताज्या व्यायलेल्या गाई होत्या, त्यावेळेस माझं बारा तेरा लिटर दूध होतं.
ओके.
नंतर खाद्य कमी झाल्यानंतर अगदी सहा लिटर पण दूध गेलेलं आहे माझा डेअरी दोन टायमाचा.
बरं. हां.
हां, नंतर मग मी मिल्क चार्जर चालू केलं आणि मिल्क चार्जर चालू केल्यानंतर मला असं थोडं वाटलं की बाबा वाढेल वाढेल करून, आणि थोडं नाही अति प्रमाणात वाढलं.
ओके. हां, हां.
कारण माझं जवळजवळ आता दोन टायमाचं दूध तीस बत्तीस लिटर ह्या ह्या म्हणजे ह्या टायमिंगला तुम्हाला सुक्या काडीवरती तुम्हाला माझ्या गाईनं ओला चारा वगैरे काय नाही, नॉर्मल फक्त पेंडा वगैरेच आहे.
बरं. बरं. ओके. म्हणजे पेंड्यावरच जिवंत आहे त्या, पेंड आणि खुराक.
मिल्क चार्जर हो, पेंडा आणि खुर.
ओके. म्हणजे तुमचं बारा तेरा लिटर दूध होतं.
तिथून मी आता बत्तीस लिटर दूध घालते.
बत्तीस म्हणजे दुप्पट अ, तुमचं हे झालं, दूध वाढलं.
हो, दुप्पट दूध वाढलं.
हे खरंच शक्य आहे का? का तुम्हाला तुम्हाला काही सांगितलं आम्ही असंच बोला म्हणून?
नाही नाही, जर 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 शक्य करायचं असेल तर आपल्याला मिल्क चार्जर वापरणं गरजेचं आहे.
बरं.
हां,
मिल्क चार्जरची माहिती कशी मिळाली तुम्हा तुम्हाला? आणि तुम्ही
नाही मिल्क चार्जर मी कारण आपण हे बघत असतो यूट्यूबला, हा तर बघ मिल्क चार्जर मी पूर्ण व्हिडिओ बघत होतो, अभ्यास करत होतो, पण ते वा वापरायची डेअरिंग होत नव्हती.
YouTubeवरती. हां. हां. बरं. बरं. हां.
एक जिवंत उदाहरण बघितलं आम्ही आमच्या इकडे आणि त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर मी चालू केली.
हां.
आज
किती दिवस अभ्यास करतोय तुम्ही मिल्क चार्जरचा?
गेले सहा सात महिने बघत होतो फक्त.
म्हणजे व्हिडिओ बघत होते सहा सात महिने?
हा, फक्त सहा सात महिने व्हिडिओ बघत होतो आणि सहा सात महिन्यानंतर मी घेऊन आलो.
हां. मिल्क चार्जर घ्यायला सु वापरायला सुरुवात केली.
हो, आणि एवढा मला फरक पडला तर मला आता मी आणायला जातो चिपळूण, आमच्याकडे कुठे जवळ एजन्सी कोणाकडे नाही, एवढा त्रास सहन करून मला जायचं आहे म्हणजे जाणार मी.
हां. बरोबर.
आता काल पण गेलो मी, काल दहा किलो म्हणजे पाच पाच किलो बकेट घेऊन आलो.
हं. बकेट घेऊन आले. ओके. म्हणजे तुमचा जो अनुभव आहे तो तो म्हणजे तुम्ही लांबून पण घेऊन येतातच.
हा, कारण आता मी ती मिल्क चार्जर वापरल्याशिवाय राहू शकत नाही.
ओके. आता जर बघितलं <laughs> दूध व्यवसाय करायचा आहे तर तुम्हाला मिल्क चार्जर पाहिजेच.
हा, मिल्क चार्जर पाहिजे पाहिजे,
मग ती परिस्थिती कोणती असो, पश्चिम महाराष्ट्र असो नाही तर कोकण असो नाही तर विदर्भ असो, कोणत्याही भागात असो तुम्हाला मिल्क चार्जर मिल्क चार्जर वापरणं गरजेचंच आहे.
को कोणतीही गरजेचं आहे.
आणि मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला समजा दूध तर वाढलंच, बरोबर आहे. अजून काय काय फायदे झाले तुम्हाला मिल्क चार्जरचे?
मिल्क चार्जर हे बघा एकदम चमक आता समोरच आहे, वेगळे दाखवायचे काही गरज नाही.
आज बरोबर आहे. आज आपण जर बघितलं तर हिची कंडिशन पहिले कशी होती, आता काय आहे?
म्हणजे एकदम आता ह्या सीझनला सगळे प्रत्येक ठिकाणी बघाल तर ओला चारा नसल्यामुळे गायीची परिस्थिती ढासळते.
हां. बरोबर.
हा, आणि आता ही बघा, ही ही जी गाय आहे ही पूर्ण सडपातळ झाली होती, आता तिची चमक आणि तिचा बांधा हा समोरच आहे तुमच्या,
हां हां हां. बर. हां. बरोबर आहे. म्हणजे तिची तब्येत सुद्धा सुधारली.
सुधारले.
ओके. तब्येत एक सुधारली, त्याच्यानंतर तुम्हाला अजून काय फायदा, म्हणजे तुमच्या शेणामध्ये किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये काय काय फायदा झाला तुम्हाला?
शेणामध्ये पूर्ण हिरवळ आली.
ओके. हां हां.
हा, बैल म्हणून मी काढलं नाही ते, कारण पूर्ण पहिला आहे ना असं ब्राउनिश शेण टाकायची ते, आता पूर्ण आपण ओला चारा घालतो आणि हिरवं शेण टाकतं, अशी पूर्ण शेण हिरवं टाकतात.
ओके. ब्राउनिश शेण टाकायची. ओके. हां. म्हणजे जनरली तिची पचनक्रिया सुधारली, म्हणजे आपण जो चारा टाकतो तो शंभर टक्के अपटेक होतो, हे त्याच्यातून तुम्हाला फायदा झाला.
सुधारली. हो,
आता समजा आपण जर बघितलं की दूध व्यवसायात समजा दूध तर वाढलं, फॅटमध्ये तुम्हाला काय फायदा झाला? किती फॅट होती पहिले आणि आता किती?
पहिला माझा फॅट लागायचा तीन तीन आणि आठ आठ दोन आठ तीन किंवा आठ पाचच्या खालतीच असायचा एस एन एफ माझा.
हां. S N F. Okay.
आणि आता माझा फॅट लागतोय पाच पाच आणि एस एन एफ लागतोय नऊ आठ किंवा दहाचा पण लागतोय.
काय बोलता?
हो, खरं बोलतोय, माझ्याकडे पावत्यात मी प्रूव्ह करू शकतो.
खरं बोलताय तुम्ही? हां. हां.
हो,
म्हणजे एवढा विश्वास कसं काय आला तुमच्यामध्ये की समजा एवढं हे तुम्ही आत्म आत्मविश्वासाने एवढं बोलताय?
नाही नाही, मी पहिलं आम आता संकलन केंद्र आमचे जे चालवतात माने साहेब, त्यांच्याकडे आम्ही पहिलं फ्रीजमधल्या दुधाचं हे घेऊन गेलो आणि त्याच्या आधीच आम्ही फॅट चेक केला, एस एन एफ चेक केला.
हां हां हां. हां. हां.
आणि आता हे नेल्यानंतर त्यांनी पण आम्हाला सहकार्य भरपूर केलं आहे, कारण त्याने आम्हाला स्वतः सांगायचे आता गा ह्याच्या आधी तुम्ही घेऊन या, म्हणजे वेगवेगळ्या बकेटमध्ये घेऊन या, आम्ही घेऊन जायचो.
बरं. हां. हां. बरोबर.
आणि आता वेगळं घेऊन गेलो तर पाच पाचचा माझा फॅट लागतोय आणि नऊ आठचा एस एन एफ लागतोय
नऊ आठचा एस एन एफ पण पाच पाचची फॅट, म्हणजे एक दीड पॉईंटनी तुमचं फॅट वा फॅट वाढलं.
फॅट, आणि एस एन एफ खूप वाढला, बऱ्यापैकी वाढला.
एस एन एफ बरंच बऱ्यापैकी वाढला तुमचा. ओके.
म्हणजे हा फायदा तुम्हाला त्याच्यातून झाला. आता एवढं जर सगळं झालं तर तुम्हाला पहिला रेट किती पडत होता ना, आता किती रेट पडतोय?
पहिला रेट आम्हाला पडायचा तेहतीस चौतीस रुपये.
तेहतीस चौतीस रुपये
हं. आणि आता जवळजवळ एकोणचाळीसच्या पुढे, एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस या याच्यामध्ये पडेल.
एवढा रेट पडतोय तुम्हाला.
पडतंय.
म्हणजे प्रति लिटर मागे तुमचा सहा सात रुपये बा बाजारभाव वाढला, बरोबर आहे.
वाढला.
दूध तुमचं समजा आपण जर बघितलं तर तुमचं अं, एक दहा बारा लिटर दूध वाढलं, बरोबर ना?
हो, दहा बारा लिटर जास्त वाढलं.
बारा लिटर, हां, बा बार बार चौक छत्तीस, म्हणजे ते एक तीन हजार सहाशे रुपये अं, फायदा तुमचा होतोय. म्हणजे जनरली ओव्हरऑल महिन्याचा हिशोब जर आपण जर काढला तर तुमचा महिन्याला एक सोळा सतरा हजार रुपये तुम्हाला फायदा होतोय.
हो हो, आरामात.
म्हणजे फॅट धरून म्हणजे समजा ही दोन सहा सहा रुपये बाजारभाव वाढला प्रति लिटर मागे बारा रुपयांनी जर तो विचार जर केला तर ते तुमचे होतात अं, दोन हजार रुपये, बरोबर ना?
हं. बरोबर.
आणि अं, बाकीचं जर समजा अं, दुधाची जर क्वांटिटी धरली तर महिन्याचा हिशोब काढला तर ते बा बा- चौदा हजारापर्यंत जातं, म्हणजे सोळा हजार रुपये तुमचा फायदा झाला.
हो, आणि दुसरं अं, तो फायद्याचा विषय झाला.
आता हम्म.
आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ही गाय मी आणलेली ना, ही ब्लॅकवाली, हिला आठ दहा दिवसांनी डॉक्टर बोलायला लागायचे.
हां हां हां
आमचे डॉक्टर आहेत अं, करवडे म्हणून.
बर
हा, आमचं शे आम्हाला शेतकऱ्यांना खूप सहकार्य करतात ते.
बर
हां, आम्ही फोन केला की आम्हाला ते रा- रात्र असो अपरात्र असो ते आम्हाला सांगणार, म्हणजे चांगला सल्ला देणार की असं नाही की बाबा कधी फोन केला टाईमचा इश्यू नाही, असं काय नाही.
बर. हां हां हां.
आम्हाला सहकार्य ते करतात. आम्ही बोललो तेव्हा ते आम्हाला अवेलेबल होतात तिथे.
नक्कीच.
हां, ते आता त्यांनी मला प्रश्न विचारला होता की बाबा तुम्ही मला बोलवत नाही, काय प्रॉब्लेम आहे?
बर.
हां, मी म्हटलं आता मग व्यवस्थित आहे ती. आणि मग
हां, मग तुम्ही सांगितलं का त्यांना ते आपण काय देतोय किंवा काय?
हो, त्यांना सांगितलं की आम्हाला दुसऱ्या डॉक्टर दुसरे डॉक्टर पण म्हटलं मिल्क चार्जर मिळाले.
बर. मग
<laughs>
<laughs> बर बर म्हणजे
म्हणजे त्या डॉक्टरने तुम्हाला कॉल करून सा- विचारलं की आम्हाला का बोलवत नाही?
काय बोलू म्हणजे बोलवत नाही म्हणजे बरेच दिवस काही कॉन्टॅक्ट नाही वगैरे असा.
हा, मग तेच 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 ना, जे डेली रुटीन होतं डॉक्टर येण्याचं, म्हणजे जर आठवड्याला असेल किंवा महिन्याला असेल रुटीन होत होते, पुन्हा ते अचानक बंद झाल्यामुळे डॉक्टरांचाच तुम्हाला कॉल आला की बाबा मला का बोलवत नाही म्हणून.
हां, ते कमी झालं. हां,
बरोबर. ओके, तुम्ही त्यांना काय प्रतिक्रिया किंवा काय प्रतिसाद दिला?
नाही त्यांना सांगितलं आम्ही काय वापरतोय ते.
ओके, मग त्यांना
हां, मिल्क चार्जरमुळे सगळे आजार त्यांचे बऱ्यापैकी गेले. म्हणजे मी
हम्म.
गेले.
महिने दोन महिने डॉक्टर बोलवलेच नाही. जेव्हापासून वापरायला तेव्हापासून डॉक्टर आलेच नाहीत.
म्हणजे तुमचा डॉक्टरचा महिन्याचा खर्च किती अंदाज हो किती होत होता?
महिन्याचं असं नाही मी कधी टॅली केला.
तरी अंदाज तुमचा समजा आला डॉक्टर एक एक वेळेस आला तर किती खर्च व्हायचा तुमचा?
पाच सातशे रुपये घ्यायचे आणि
सहाशे रुपये. म्हणजे महिन्याला समजा तीन वेळेस चार वेळेस जरी आला, आठवड्याला जरी आला
किती वेळेस यायचा?
हां, दोन दोन तीन वेळा यायचे.
तरी
तीन वेळेस यायचा,
हो.
तीन वेळेस जरी झालं तरी पंधराशे रुपये तुमचा खर्च व्हायचा, सतराशे अठराशे रुपये तुमचा खर्च व्हायचा.
म्हणजे ते अठराशे रुपये जायचे तुम्ही.
म्हणजे तो खर्च वाचला, महिन्याचा खर्च तुमचा वाचला.
हम्म.
इवन तुमचं मिल्कच्या जर आता समजा तुम्ही अं, आपण फाय फायद्याचा विषय बघितला, बरोबर आहे, पण अं, फायद्याचा विषय आपण बघितला समजा सोळा सतरा हजार रुपये तुम्हाला खर्च होत अं, उत्पन्न होत आहे, तर तुमचा खर्च किती झाला त्याच्या मागे? समजा बकेट किती वापरलं तुम्ही, किती किलो मिल्क चार्जर वापरलं?
आतापर्यंत तीनच वापरल्या मी आणि काल दोन आणल्या.
तीन बकेट वापरले. बर, म्हणजे अ, तीन बकेट वापरून म्हणजे तुमचा एक अ, एक पंचे प- पंच्याऐंशी रुपये म्हणजे चार चा- साडेचार हजार रुपये खर्च झाला तुमचा, बरोबर ना?
तीन खर्च झाला. हो,
साडेचार पण नाही, सोळा सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, हा बरोबर आहे. म्हणजे पाच हजार रुपये तुमचा खर्च झाला, पाच हजार रुपये खर्च झाला आणि सोळा हजार रुपये फायदा झाला.
चालेल, फायदा झाला.
हे खरं आहे का नक्कीच?
हो खरं आहे. हो नाही,
मी हिशोब आपण हिशोब काढला तर त- तसं दिसतंय आपल्याला, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे तुमचा महिन्याचा महिन्याकाठी जर हिशोब काढला आजच्या कंडिशनला दहा हजार रुपये तुमचा फायदा होतोय.
हम्म. दहा हजार.
आता हा महिना कोणता चालू आहे तुमचा?
हा मे महिना.
मे महिना चालू आहे. मे महिन्यात एवढा म्हणजे फायदा होऊ शकतो.
मला खूप जणांनी प्रश्न हा विचारला की मे महिना चालू आहे आणि तुझा तीस बत्तीस लिटर दूध आणतोयस कुठून?
बर, मग
कारण माझा एकदम तेरा चौदा लिटर गेलो होतो मी, आणि मिल्क चार्जर वापरल्यापासून डायरेक्ट मी बत्तीस लिटरवर गेलोय
हां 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 हां
तेरा चौदा लिटर होते कोणत्या महिन्यामध्ये गेले होते? म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये तेरा चौदा लिटरवरती गेले आणि ते
एप्रिलमध्ये. एप्रिल मार्चचा म्हणजे मिक्स होतं दोन महिने.
हा बरं, दोन महिन्याचे मिक्स होतं बरोबर. मग तेरा चौदा लिटर होतं, तिथून डायरेक्ट बत्तीस लिटरवरती गेले, ते बी एकच महिन्यामध्ये. आणि मिल्क चार्जरवरती खर्च म्हणलं तर सोळाशे पंचवीस रुपयाला एक बकेट आहे. सोळाशे पंचवीस गुणले तीन केलं तर आपण चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये होतात, बरोबर.
बरोबर, तीनच.
तुम्ही तीनच बकेट आतापर्यंत वापरले आणि सध्या जे दुधामध्ये ग्रोथ झाले ते एकदम चौदा हजार रुपये झालेले, म्हणजे त्यामधून जर वजा केलं तर किमान दहा हजार रुपये तर शिल्लक उरतं तुमच्याकडे.
हो.
आणि दुसरी गोष्ट, ज्या वस्तूकडून आपण एवढं सगळं घेतोय म्हणजे उत्पन्न वाढवलंय, ती वस्तू पण एकदम परफेक्ट आहे. म्हणजे गायची तब्येत असेल, चमक असेल,
आता ती ही व्यायल्यानंतर हा मला वाटतो तिचा तिला हिटवर नव्हती प्रॉपर.
बर हां
हां, तर आता ती दोन तीन महिन्याची गाभण आहे. हो हो, हिटवर येऊन आता ती गाभण आहे दोन तीन महिन्याची.
हां म्हणजे हिटवर पण आली. ओके, म्हणजे हिटवर पण आली, म्हणजे तो पण प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झाला, तो एक फायदा तुम्हाला चांगला झाला.
हो, मेन माझा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
आणि म्हणजे तो सुप्त भाकड काळ जो आपण म्हणतो तो तुमचा निघून गेला. म्हणजेच काय होतं की समजा ती माझ्यावरून आली तर ती पूर्ण अ, दूध देणार नाही किंवा सगळं आपलं अंगावर सांभाळायला लागणार आहे, बरोबर आहे.
निघून गेला. हो बरोबर,
समजा ती महिन्याचं उत्- उत्पन्न आपण समजा दोन तीन हजार रुपये देईल, बरोबर आहे. तर दोन तीन हजार रुपये तुमचा महिन्याचा काय झाला, लॉस झाला, बरोबर आहे.
दोन लॉस झाला.
तुमचा चारा जाते, पाणी जाते, तुमचा खर्च जाते, सगळ्या गोष्टी जात आहे. ते पण एक प्रकारचं नुकसानच आहे ना.
हो बरोबर.
म्हणजे दुग्ध व्यवसाय आजकाल बघितलं गेलं तर भाकड काळावर तर काहीच लक्ष देत नाही, बरोबर.
हो
आता मला सांगा, स्टार्टिंगला गाय व्यायल्यानंतर पहिले दोन तीन महिने चांगलं दूध देते, समजा एक गाय दहा लिटर दूध देते, बरोबर.
हो, ही बघा, ही तशीच होती ना.
हां हां हां
हां
ही जी गाय होती ना पहिली व्यायल्यानंतर कमीत कमी दहा लिटर दूध टायमाला द्यायची ती,
हां,
बर
आणि नंतर एकदम उतरली,
हां,
पुन्हा एकदम कमी व्हायचे, बरोबर.
कमी व्हायची.
हे ही जी गोष्ट आहे ना, या गोष्टीवर शेतकरी कधीच लक्ष देत नाही, कारण सातत्य स्टेबल स्टेबिलिटी जे म्हणतो आपण, ते स्टेबल राहिलं पाहिजे, यामध्येच तुमची ग्रोथ होऊ शकते.
म्हणजे सातत्य राहिले पाहिजे त्याच्यामध्ये.
समजा स्टार्टिंगला दहा लिटर काढलं तर शेतकरी त्यालाच नवाजत बसतो किंवा माझं काय ना दहा लिटर दूध दिले, पण ते स्टेबल राहतं का ह्याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही,
हम्म. हा स्टेबल. आता बघा ना, मी ह्या ह्या कंडिशनला त्या गायला टिकवलं ना मी मिक्स चार्जर केल्यापासून.
बरोबर. कारण मिल जास्त दिल्यामुळे ते स्टेबिलिटी राहिली त्याची. आणि ते दहा म्हणजे समजा दहा लिटरवर किती लिटर दूध येत होती तुमची गाय?
ती तीन चार लिटरवरती आली होती.
म्हणजे सहा लिटर या ठिकाणी लॉसच होतो ना तुमचा.
हो.
आता सध्या रेट किती चालू दुधाचा?
आता मला अशी कंडिशन झाली तिची, आता मला तिला चार टाइम पाजायला लागते.
चार टाइम पाजावं लागतं.
चार टाइम पाजायला लागते. एकदा सकाळी, एकदा दुपारी, परत एक वाजता, परत संध्याकाळी साडेसहा सातला वाजता आणि परत रात्री झोपायच्या आधी अकरा साडे अकराला पाजायला लागते, नाही तर सकाळी पूर्ण दूध गेलेलं असतो, निघून जातो.
हम्म. हम्म. निघून जातं. म्हणजे त्याचा विकास सुद्धा, म्हणजे जे दुग्ध आहार जे म्हणतो ते चालू झालेले आहे सध्या. आणि दुधामध्ये पण तेवढे वाढ पण झालेले, ग्रोथ पण झालेले
ओके.
वाढ झालेली आहे.
आहे.
नक्कीच फायदा तुम्हाला चांगला होतोय, बरोबर आहे. आणि आता समजा कोकणवासियांचं जर बघितलं तर त्यांच्यावर फक्त सुका चारा असतो. तुम्ही हिरवा चारा वगैरे काही देताय का?
नाही नाही, माझ्याकडे काहीच नाही. हे बघा सगळं पूर्ण फक्त पेंडा सुका.
फक्त तुमच्याकडे वरती पेंडा तुम्ही साठवून ठेवलाय.
तेच तर म्हणतो की आम्हाला, मला सगळे प्रश्न तोच विचारतायत की सुका चाऱ्यावरती एवढं दूध वाढू शकत नाही.
हां. हम्म.
त्यानंतर मी सगळ्यांना सांगितलं, मी सुका चाऱ्याबरोबर ॲडिशनल मी आता मिल्क चार्जर चालू केलाय. मिल्क चार्जरमुळे सगळे चमत्कार घडले.
<laughs>
म्हणजे एकंदरीत बघितलं तर कोकणवासीमध्ये जेवढे गाई किंवा जेवढे जनावर आहेत पावसाळ्यामध्ये एकदम परफेक्ट असतात, पुन्हा उन्हाळ्यामध्ये पूर्ण कमी होऊन जातात.
बरोबर.
म्हणजे पावसाळ्यामध्ये एवढे असले ना, उन्हाळ्यात एवढेच होऊन बसते.
हो आता हा आता बघा ना, माझ्या गावी उन्हाळ्याला जात आहे तर पण त्यांचं कंडिशन तुम्ही बघताय समोर.
बरोबर.
कंडिशन बरोबर आहे. म्हणजे सगळे चांगले दिसतात. म्हणजे त्यांची हेल्थ वगैरे जर आपण जर बघितलं, चमक त्यांच्या अंगावरती बघितली तर खूप खास दिसते. म्हणजे वाटत नाही की आपण हे कोकणामध्येच आहे.
कोकणामध्येच.
<laughs> म्हणजे जे एच एफ जर बघितली तर तिकडे पश्चिम महाराष्ट्र किंवा बाकीच्या साईडला जे आहे दूध व्यवसाय चांगले करतात तिकडे जास्त असते आणि त्यांची हेल्थ पण तशीच असते.
हो.
पण इथं कोकणात जर आलं तर ती एच एफची तशी हेल्थ दिसत नाही, पण ती आज आपल्या इथं दिसते.
बरोबर. हो, हे बघा ना, ही एक एचएफ मध्ये, ती बाहेर एक एचएफ मध्ये
हां, म्हणजे तुम्हाला चांगला त्याचा फायदा झालाय.
फायदा झाला.
ओके, आता जे कोकणवासी जे आहे शेतकरी, त्यांना तुमचा काय सल्ला असेल? शेतकरी मित्रांनो तुम्ही काय सांगाल?
नाही, शेतकरी मित्रांनो माझं फक्त एवढंच आव्हान असेल की बाबा जर आपल्याला आपल्याला दूध दूध व्यवसाय इथं टिकवून ठेवायचा असेल तर आपल्याला आणि प्लस डॉक्टरचा खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला मिल्क चार्जर वापरणं गरजेचं आहे.
हां. हां. नक्कीच. ओके, म्हणजे तो फायदा होतो तुम्हाला,
हो नक्कीच, अगदी डॉक्टरचा खर्च पूर्ण निघून जातो त्यामधून, शून्य होऊन.
शून्य होतं पूर्ण.
आणि दुसरी गोष्ट, जसे पावसाळ्यामध्ये दिवस जर उन्हाळ्यामध्ये ठेवायचे असतील तर त्याचा वापर केलाच पाहिजे. आणि त्या अनुभव तुमचा दिसतोय, बरोबर.
शंभर टक्के. हो हो हो.
कारण जसे पावसाळ्यामध्ये चांगले दिवस असायचे तेच उन्हाळ्यामध्ये पण दिसत आहेत.
उन्हाळ्यामध्ये आता आमच्याकडे ओला चारा नसताना सुद्धा आम आम्ही एवढं दूध टिकवून ठेवलेलं आहे.
नक्की ओला चारा आल्यावरती मग तुमचा अजून वाढेल.
वाढेल नक्कीच.
नक्कीच. ओके, धन्यवाद सर.
हो, नमस्कार.